नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
आज सकाळी 11 वाजून 25 मिनिटांनी गंगाधाम चौकात एका भरधाव ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिल्यामुळे अंदाजे 25 ते 35 वयोगटातील महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. या दुर्घटनेमुळे परिसरात वाहतूक ठप्प झाली असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजीचा सूर आहे. गेल्या 6 महिन्यात ही अशा प्रकारची दुसरी मोठी दुर्घटना आहे. यापूर्वी या भागात ट्रकच्या धडकेत सोलंकी नावाच्या महिलेचा मृत्यू झाला होता. त्यानंतर प्रशासनाकडून कोणतीही ठोस पावलं उचलण्यात आलेली नाहीत. स्थानिक नागरिकांनी या परिसरात मोठ्या वाहनांवर पूर्णतः बंदी घालण्याची मागणी वारंवार केली आहे. मात्र त्याकडे दुर्लक्ष होत असल्याने जीवघेण्या घटना परत परत घडत आहेत. अशा अपघातांना आळा कधी बसणार असा सवाल नागरिक आता उपस्थित करत आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.